आता असलं कोणी करत नाही बरं का.
हां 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 डबडा पंच हा?
आता डबडाच.
डबडा पंच बी नाही, पंच ह्यो तुम्ही करताय ती.
पहिलं पंच प्लास्टर तर ते मालाच असायचं.
बरोबर आहे.
वाळूचं. ही सिमेंट पंच म्हणायचं.
तुम्ही शांत बसा, शांत बसा.
मिस्त्री, तुम्ही ह्या क्षेत्रात किती वर्षापासून आहे?
बोला. आता बाबा किती वर्ष झाली ही 25 आणि ती घडी बरं 2-3 वर्ष म्हणजे 28 वर्ष झाली.
27-28 वर्ष. म्हणजे शाळा सोडली की डायरेक्ट ह्या क्षेत्रातच आला?
ह्या डायरेक्ट बिगारी काम करायला सुरुवात.
किती वर्ष केली?
एक वर्ष नाही झालं, आता वडीलच असल्यामुळे काही लई बिगारी करायची गरज पडली नाही तशी मला.
तुमचं वडील म्हणजे पायजामा, शर्ट आणि शेवटच्या काळात चष्मा आहे का नाही?
चष्मा, हा.
बिशे मिस्त्री म्हणायची.
बघितलं असेल की आता?
हो, मग काय, बघितलं की.
सारखं यायचं की.
100%, 100%.
तेच नव्हतं, पण ती नंतर उतरवायला दारू प्यायला लागल्यामुळे ती प्रॉब्लेम झाला सगळं.
बरं बरं नाही, ते आता आम्हाला म्हणजे ती नाही माहीत, पण चष्मेवालं त्यांचं पायजामा, शर्ट, ती मिस्त्री, ती बोलणं ठेपशीर असं ती.
पायजामेवाले सगळे आमच्यात मिस्त्री होती.
हां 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 हो, ती बी मिस्त्री होतं.
चंद्रांना माधूचं म्हातारा तसलंच. हा, परत आमचं एक दोन नंबरचं चुलतंय का?
पेपरवाल्यांचं वडील पण हे होतं ना?
नाही नाही, पेपरवाल्यात हा बिवाचं वडील.
हां.
हा, आहे किती.
ती पण मग हे करायचं ना?
करायचं की हीच काम.
गौंडी काम.
गौंडी काम. ते फक्त आमचं दोन नंबरचं चुलतं एक, माझं म्हातारं एक आणि आमच्या वडिलांचं एक धाकटं चुलतं, म्हणजे आमच्या वडिलांसारखी फिगर दिसायला होती.
सेम.
सेम.
म्हणजे अगदी 4-5 जण सुरुवातीला तुमची बांधकाम क्षेत्रात.
आमच्यातलं म्हणजे आमचं वडील, आमचं दोन नंबरचं चुलतं आणि अजून एक चुलतं वारलं ती, म्हणजे माझ्या जन्माच्या वेळेसच वारलं ती.
हां हां हां
ती बी होतं एक, ती मुंबईला होते आमचं वडील आणि ती 12 वर्ष.
बरं, मुंबई करून गावाकडे आल्याच्या नंतर मग हे गौंडी व्यवसाय आहेत.
गावाकडेच थांबले. नाही, तिकडे बी गौंडीच व्यवसाय.
काय बोलताय? म्हणजे माणसं मुंबई रिटर्न म्हणतात ती गौंडी व्यवसायात का मुंबई रिटर्न होतं?
हा.
हां?
ती साखरवाडीचा कारखाना निघाला ना, आपटेने काढला.
बर बर बर
तिथं कामाला होतं आमचं वडील आपटेकडे. ते आपटे कंपनीकडेच कामाला गेली.
बर बर बर
12 वर्ष त्यांनी आपटे कंपनीत काम केलं. हे आपल्या कारखान्याच्या चाळी बी आपटे कंपनीने बांधल्या त्या.
बर बर हे माळेगाव साखर साखर कारखाना.
हा, तिथं होते आमचं वडील कामाला.
अरे बापरे. मग मुंबईवरून हिथं आल्याच्या नंतर बांधकामच.
हीच काम, दुसरं काय नाही.
पण तुम्हाला ह्या कामाकडे कसं काय झालं? शाळा?
शाळा सोडल्यावर कसं झालं?
म्हणजे शाळेवर प्रेमच नव्हतं का?
आपलं डोकं चालत नव्हतं म्हणायचं.
हां, डोकं चालत नव्हतं की आपलं. पण नंतरच्या काळात ज्यावेळेस आता समजा बिगारी म्हणून जायला लागला आणि काम आता ही काम तसं कष्टाचं आहे.
कष्टाचं
मग कष्टाचं काम झाल्यावर कधी मनात यायचं का की यायला शाळा शिकाय पाहिजे होती?
आता वाटतं तसं, पण नाही ना तसं.
नाही नाही, ते सुरुवातीच्या काळात समजा नाही का?
सुरुवातीला नाही तसं वाटलं त्यावेळेस.
कारण अंगात ताकद असल्याच्या नंतर काम माझं काय जाणवत नव्हतं.
आणि कसं असतं त्यावेळेस बिगारी कामाच्या वेळेस आपण जातो का नाही?
येस, हां.
त्यावेळेस 10-5 रुपये मिळले खर्च आहे की आपल्याला वाटतं बरं पैसे मिळतात.
हातात पैसे दिसत असते तर.
हा, पैसे मिळतात की बरं काय कुठे असं होतं.
हां हां हां
बरं आपलं डोकं चालत नाही शाळेत म्हणल्यावर काहीतरी केलंच पाहिजे की.
काहीतरी आपली मजुरी मोलमजुरी. पण मग आयुष्याचा कुठला टप्पा असतो की तिथं वाटतं की याला शाळा शिकाय पाहिजे होती, म्हणजे वयाचा?
तसं काय एवढं नाही, आपण त्याच्यावर लय विचार केला.
बर.
आता ह्यात काय क्षेत्रात शिकल्यामुळे आता काय परत पश्चाताप करून तर उपयोगच होत नाही ना, म्हणजे काय ते आपण तर रिटर्न जाऊ शकत नाही.
हा, जी जी पुढं आलंय त्याच्यातच लाईफ घडवायची.
त्याच्यातच समाधान करायचं.
28-30 वर्षाचं कामाचा अनुभव आहे. सुरुवातीला ज्यावेळेस काम करायचं अंदाजे आठवतं का सिमेंटचं पोतं कितीला होतं काय? एक मोघम.
त्यावेळेला 100-125 रुपयाला पोतं होतं.
आणि कुठला ब्रँड होता काय?
त्यावेळेस ते तुम्हाला सांगतो, राजश्री.
राजश्री, येस.
राजश्री सिमेंट चालायचं. असंच होतं बरं का, म्हणजे ह्यांचंच होतं, बिर्लावाल्याचंच.
बरं, पण राजश्री नावाचा ब्रँड.
फक्त राजश्री ब्रँड होता.
हां हां हां
120-100च्या आसपास पोतं होतं ते त्यावेळेस.
येस. कामाची सुरुवात केली त्यावेळेस बिगाराला किती हजेरी होती?
त्यावेळेस मला वाटतं 40 रुपये, 50 रुपये हजेरी असेल.
असेल. आणि मिस्त्री 200-250?
नाही, मिस्त्री घेतला लय लय तर दीडपट किंवा डबल.
मग 100.
100. मीच काम करतोय 100पासून.
बरं, मिस्त्री म्हणून.
मिस्त्री म्हणून.
आणि आज अंदाजे आता तुमचं एक लमसम समजा आता तुम्ही काम उक्ती घेत असाल किंवा काय, आता आज म्हणलं तर हजेरी किती आहे?
आता 1000 रुपये हजेरी जवळजवळ चालली सरासरी.
मिनिमम सकाळी 9ला कामाशी व्हायचं आणि साधारणतः 5-6 वाजेपर्यंत.
हा. हा, बरोबर आहे.
आता सुरुवातीला जे बांधकाम आलं असेल किंवा आत्ताचं बांधकाम आलं, त्या कामात काय बदल होत गेलं? म्हणजे बाबा पहिलं प्लास्टर करण्याची पद्धतीत काय होतं किंवा आता काय, का सेमच आहे?
पद्धती सेमच, फक्त मटेरियल बदलला. त्यावेळेस वाळू, आता क्रेशंट आले. आणि सुरुवातीला तुम्हाला सांगू का, चिखलाची कामं लय चालायची आपली ग्रामीणला ना.
चिखल, दगड ते जुळवून.
हा, साधारणतः काम शिकल्यावर चांगलं 2004-5 म्हणजे 7-8 वर्ष तर चिखलाचीच कामाचं प्रमाण जास्त होतं.
नाही नाही, चिखलाचं म्हणजे ओरिजिनल दगडाचं?
हा, original दगडाचं.
म्हणजे वरवंडी पर्यंत बार का वरची वरवंडी बी कधी दगडात?
पर्यंतच. दगडातच असायची, पण ती सिमेंटात असायची.
साधारणतः?
सिमेंटात.
हां, म्हणजे 2000
टोटल काम तुम्हाला सांगतो सगळं चिखलात असायचं.
चिखल आणि दगड.
चिखल आणि दगड.
कपची.
हा.
हां, आणि साधारणतः 5-6, 5च्या पुढे विटाचं जास्त यायला लागलं.
2004-5च्या नंतर विटाची कामं जास्त प्रमाणात चालू झाली ना.
हां हां हां
त्याच्या आधी पूर्वी सारे दगडाचेच काम, कव्वा तरी एखाद्या विटाचं काम यायचं, नाही तर.
वाळू आणि क्रिसेंट ह्यात काय फरक जाणवतो एक मिस्त्री म्हणून?
फरक नाही काय तसं जाणवत. आता टिकायला क्वालिटी कशी ही नाही ना सांगू शकत आपण, आता त्याची काही लाईफ.
हा, म्हणजे त्याचं फिनिशिंग येऊ शकतं, पण पुढच्या अजून हां.
फिनिशिंग नाही काय विषय. टिकतं की, तसं काय विषय नाही.
पूर्वी तुम्ही प्लास्टरच्या वेळेस एका पोत्याला किती वाळू वापरायचा?
17-18 पाट्या वापरायचो आपण.
मग आत्ता प्रमाण कसं ठेवता?
तेच ठेवतो.
तेच ठेवताय?
तेच क्रेशन त्याच पद्धतीचं आहे ना, म्हणजे चाळलेली वाळू कशी येते तसंच ही क्रेशन येतं सेम.
हां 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 हां, हां. बरोबर आहे.
त्यात काय बदल नाही.
बरं आता
वाळूत कसं असतं, वाळूत राळ असते, ह्याच्यात थोडंसं फुफुट्याचं प्रमाण जास्त राहतं.
बरं.
त्यामुळे माल रंगतो. वाळूचा त्यावेळेस तुम्हाला सांगतो, माल रंगत नसायचा.
बरं.
प्युअर वाळू असलं.
फिनिशिंग असं करताना थोडं असं हे वाटायचं.
हां, बरोबर आहे. म्हणजे माल रंगत नसतं, मग जास्त सिमेंट वापरायला लागायचं ना.
बरं. आत्ता जी कामाचं स्वरूप आहे, आता सुरुवातीला सिंगल पत्र्याच्या रूम असायच्या, आता एक, दोन, तीन मजली. आता वर हाईटची कामं घेता का?
आता आम्ही तर सध्या दोन मजल्यापर्यंतच केले जास्तीत जास्त.
हां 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 कारण माणसं-
त्याच्यावर नाही केलं. ग्रामीणला काही इतकी कामं मोठी नसतातच.
नाही, आली तरी माणसं पायाड सगळे ती जुळवा जुळवी.
पायरी आहे की आपल्याकडे, तसं नाही काय.
बर बर बर
दोन मजल्याच्या वर नाही, आपण तिसऱ्याचं बी नाही केलं अजूनपर्यंत काम शिकल्यास.
आणि फरशी?
फरशी करतो की आम्ही कसली.
कसली बी, किचन ओटा असो, बाथरूम, टॉयलेट, क्वालिटी. नाही, आता पंधरात विषय म्हटलं की नंतर हायच आहे. मी बी आता प्लंबिंगच्या नावा जातो त्यावेळेस बघत असतो की पण आता लोक म्हणतात कामं नाही, तुमचं तुम्हाला असतात का कामं?
बरोबर आहे. हा, मला कवाच बंद नाही.
हां, सारखं वेटिंगवर.
सारखं वेटिंगवर.
आणि
हे मिस्त्री जोडीला आलं 2013 पासून.
हां हां हां
त्यांना विचारा बघा, कधीच घरी नाही आजपर्यंत.
मिस्त्री नमस्ते, पूर्ण नाव काय?
दत्तात्रय सोपान शिंदे.
जरा मोठ्याने बोला. दत्तात्रय.
दत्तात्रय सोपान शिंदे.
आपलं आपण तुम्ही कधीपासून काम करताय?
मी 2004 पासून.
2004मध्ये. पहिल्यांदा बिगारी म्हणून सुरुवात केली असेल ना?
नाही नाही, गवंडी म्हणून.
डायरेक्ट गौंडी? पण अगोदर?
आधी मी ज्यावेळेस शाळा सोडली, म्हणजे 2000ला शाळा सोडली, 2002च्या आसपास.
आणि 1-2 वर्ष बिगारी म्हणून केलं. आणि ह्यांची गाठ कुठं पडली मिस्त्रींची?
आम्ही पहिल्यांदा कामावर आलो सावतामाळी मंदिर.
मग पंधरीतील सावतामाळी मंदिर, बरं. तिथं मिस्त्री म्हणून आलता का बिगारी म्हणून? बरं, तेव्हापासून हां.
त्या दोन खांबाच्या मधलं ती सांगा त्यांना म्हणजे लक्षात.
महिरपीचं काम करा.
महिरपीचं काम जे चालू होतं तिथलं, तिथून तिथून तुमची जोडी जमली?
केले. नाही, त्याच्या
त्याच्या आधी तरी होतं.
होय.
पण ती मग कधी तिकडं फलटणला, कधी तिकडं असं चालू.
आता 2013 पासून.
2013पासून कंटिन्यू.
कंटिन्यू म्हणजे अगदी.
ज्यावेळेस मी महिरपीच्या कामाला आलो, त्याच्यात 4 वर्ष इथं काम केलं, परत सोडलं.
परत तिकडं आणि परत इकडं, साधारणतः 12-13 वर्ष तर सलग आहे.
हां, सलग.
आणि बरोबर कामं घेता, ठरवता, कधी व्यवहार काय प्रश्न उभा राहतो का?
आजपर्यंत कधीच नाही.
हां, तुमच्या दोघात ॲग्रेसिव्ह कोण आहे?
नाही.
का दोघं शांतत आहे?
तसंच आहे आम्ही.
त्यामुळे प्रश्नच उभा राहत नाही.
व्यवहारावरनं माझं कधीच आमचा नाही झालं. वाद आला नाही, काय नाही.
आणि काम करताना मालकाबर कधी काय?
नाही, मालकाबरोबर तसं काय नाही.
कारण आपलं हां.
मालकावर भांडण नाही.
भांडण नाही, काय नाही, काय.
नाही नाही, तुमच्या कामाची क्वालिटी असल्यामुळे प्रश्नच उभा राहत नसेल. आणि चांगलं काम केलेल्याचं कुठला मालक पैसे ठेवताना मी चार वेळा विचार करतो. नाही, बांधकाम क्षेत्रात थोडे असा प्रश्न उभा राहतात बा, म्हणजे.
आता हे उपयोग जर असलं तर शेवट माणूस
हां, थोडं वाटतं की लय जास्ती झालंय, त्याच्यामुळे ते होत राहतं. तर ओके, धन्यवाद.